नाही काढू होत्या काय होतं मोर्चे काढले नाही त्यांना दमले पाहिजे ना थोडे दे आई तर मिळालेले मिळालेले दिवस त्यांना सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं खाल्लं आत्तापर्यंत त्यामुळं रस्त्यावर काय होतं सरकार मजा बघते त्यांची हिंडून दे थोडी <coughs> येते माघारी पुन्हा त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो दादा ते म्हणतील तसंच होत नसतं ते म्हणजे काय कायदा नाहीत त्याच्यामुळं ते म्हणतील तसं होणार नाही मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेट आहे थे त्या आधारे जे आर काढलेला आहे आणि आता येत्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा सातारा संस्थांच्या गॅजेटेरच्या आधारे अंग संस्थांच्या गॅजेटेरच्या आधारे तो सुद्धा जे आर निघतोय ते पण सुद्धा पुढचं लगेच सांगितलं होतं मला तो पण निघतोय कारण आमचं प्रत्येक गोष्ट ही आधार घेऊन केलेली त्याच्यामुळं आमच्या किती बोंबलू दे धक्का सुद्धा लागत नाही मराठीच्या आरक्षणाला जे आर सुद्धा मात्र एक आम्हाला खंत मराठ्यांना म्हणलं की नेम लागतात आणि त्यांना म्हणलं की मात्र नेम लागत नाहीत हे मात्र खूप खंतईवर कामची कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही लगेच आरक्षण दिलं जातं योजना दिल्या जाता। जातात न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असूनसुद्धा ही मात्र मोठी खंत आहे आमची आमच्या नोंदी असूनसुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो झगडावं लागतं आमचं गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं झुंजावं लागतं सगळे पुरावे असूनसुद्धा आम्हाला त्रास होतो मुद्दाम दिला जातो ही मात्र खंत आहे परंतु आम्ही कणखर खंबीर आहे आम्ही लढून मिळवणार आणि जाऊ जाऊसुद्धा देणार नाहीत आता जे आर निघालाय मराठी सज्ज झालेले आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गर गरजेचं जे आर तुमच्या दबावात बाहेर काढलाय असं त्यांचं म्हणणं रद्द करा आता आम्ही मांडत आहोत असत नाही असं दबावात कुणाचा जे आर निघत नसतो आणि दबावात कुणाचा रद्द पण होत नसतो त्याला कायदेशीर आधार घेतलाय का कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं एवढ्या साध्या सोप्या गोष्टी नसतात सरकार हा शब्द आहे परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असो किंवा कोणाचं असो जे आर निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळे तो जे आर रद्द पण होत नसतो हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने दहा तारखेचं समजून घ्यावं तुमच्या मोर्चानंतर हो तुमच्या आंदोलनानंतर आता धनगर आणि बंजारा समाजही रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणासाठी हो तुम्हाला माहिती आहे तिकडे नांदेडमध्ये आज एक असा मोर्चा आहे आदिवासी समाजात ते म्हणतात आमच्यात कोणाला समाविष्ट करू नका आम्हाला आमचं आमचं वेगळे ठेवा त्यांना भीती वाटते की त्यांच्या ते आता बंजारा किंवा धनगरी लोक असतील म्हणून मी मागही एकदा सांगितलं होतं बघा की धनगर बांधव असतील आदिवासी बांधव असतील बंजारा बांधव असतील यांनी आता एकदा एकत्र बसणं गरजेचं आहे एकमेकाची समज गैरसमज काढणं गरजेचं जर बंजारा समाजाच्या नोंद येत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या, का या, या मताचे आपण आहे परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे शंभर टक्के मिळणार वार असं म्हणाले की साडेतीनशे जाती आहेत बुडवूनच टाक त्याला संपून टाक असं ते तुमच्याकडे बोलले की सगळं महाजन तुम्हाला पाहिजे हे पाहिजे सगळं पाहिजे त्याला संपूर्ण टाक म्हणा नाही वडंटीवार साहेब आहेत ना खर तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतात ना ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कोणी ह्या वडंटीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसी विचार करणं गरजेचं आहे कारण ओबी यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याच हे समजून घेणं गरजेचं आहे खरा घात ओबीसीचा केला असेल तर यावल्याचे अलिबाबानी आणि हे आता हे काँग्रेसचे वळंटवर साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशन न ओबीसीला दिलं हे आपलं पक्के रेस्ट्री झाली आता मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे हे मराठ्याच्या नावावरती आहे हे माहीत असताना सुद्धा दिलं याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोला जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के मिळणार आहे ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला त्यांनी दिलं आमचं तर दिलं हो आमचं तर वाटलंच केलं देणारा आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीशे चौऱ्याण्णवला दिलं उदाहरणार्थ पवार साहेब आहे त्यांनी आमचं वाटलं केलं समजा पण त्यांनी आमचं दिलं ज्या पवारसाहेबांनी लहान आरक्षण दिलं त्यांचं सधो उपकारण ठेवलं येईनी